नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
थायलंड येथून आणलेल्या भगवान गौतम बुद्ध रूपाची स्थापना. मुक्काम पोस्ट अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे थायलंड येथून आणलेल्या भगवान गौतम बुद्ध रूपाची स्थापना सोहळा पार पडला. सकाळी नऊ वाजता बुद्ध रूपाची संपूर्ण अग्रण धुळगाव गावातून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर पूज्य भंते डॉक्टर कश्यपायन महाथेरो, जयसिंगपुरा कोल्हापूर आणि जत येथील भंते मायंदो बोधी यांनी संपूर्ण बुद्ध धम्माची विधी करून तक्षशिला बुद्ध विहार अग्रण धुळगाव येथील विहारात बुद्ध रूपाची स्थापना करण्यात आली. यावेळी पूज्य भंते डॉक्टर कश्यपायन महाथेरो यांनी धम्म देसना दिली. यावेळी पूज्य भंते धम्मदेसना देताना म्हणाले की अग्रण धुळगाव सारखी गावातील गावागावातील बुद्ध विहारात बुद्धरूप स्थापन करून धम्माचे विचार पेरण्याचे काम झाले तर सकल मानवजातीचं कल्याण होईल. त्याचप्रमाणे बुद्ध विहारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समाजक्रांती समजावून घेतली पाहिजे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी शिकू शिक्षण घेऊन स्वतःचा व समाजाचा विकास करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
आणि मी वंदना म्हणतो बौद्ध भिक्षाची माझ्यासोबत सर्वांनी म्हणायचं.
बुद्ध विहारे ही बुद्ध धम्म प्रसाराची केंद्र निर्माण झाली तर घराघरात भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या धम्म पोहोचवण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही.
विथ हम लोका. यस मूले निषेधो
कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर उपासक, उपासिका, बालक, बालिका उपस्थित होते. या मूर्ती स्थापनेकरिता अनेक उपासकांनी दान दिले.
होते जीवन हे.
हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी तरुणांनी मोलाची कामगिरी बजावली आहे.
आचरणे पंचशिलाच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.